वाघाळे येथील वाघेश्वर मंदिरातील पिंडीवरती सूर्यदेवाने किरणांद्वारे अभिषेक घातल्याचे दुर्मिळ दृश्य शिवरात्रीच्या दिवशी पाहावयास मिळाले आहे. यामुळे भाविकांनी आनंद व्यक्त केला आहे. तर कारेगाव येथील कारेश्वर मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती व पिंपरी दुमाला येथील सोमेश्वर व मंदिरामध्ये यात शिवरात्रीनिमित्त बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडा शर्यतीसाठी तालुका व जिल्हाभरातील बैलगाडा मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमेश्वर मंदिराबरोबरच रामेश्वर मंदिराच्या दर्शनाचाही यावेळी भाविकांनी लाभ घेतला असल्याचे यात्रा कमिटीच्या वतीने सांगण्यात आले आहे.